आता हे सुकट आहे ना, स्वच्छ याच्यामध्ये खडे वगैरे असतात ते काढून घ्यायचे. याच्यामध्ये कधी कधी मोठे मोठे खडे असतात, कधी कधी छोटे असतात, माती असती ती चाळणीने चाळून घ्यायची. आणि आता हे कांदे आहेत ना, हे कट करून घ्यायचे, कटिंग करून घेते मी. आता हा कांदा मी असा कट करून घेतलेला आहे. आणि आता हे आहे ना, हे क्लीन करायचं. सुकटीमध्ये खडे वगैरे असतात, क्लीन करायचे हे असं असं पाहून स्वच्छ क्लीन करून घ्यायचे. आता ही सुकट आहे ना अशी चांगली चाळून घ्यायची. याच्यामध्ये आहेत ना रेती माती असेल तर हे असं खाली गळतं. हे आता तेल तापत ठेवलं, याच्यात कांदा भाजून घ्यायचा. आता ही सुकट अशा पद्धतीने धुवून घेतली. आता याच्यात टाकते आणि याच्यामध्ये चांगली भाजून घ्यायची. आता आता ही सुकट आहे ना, याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, चवीनुसार मीठ आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकते. आणि याच्यामध्ये हळद टाकायची आणि रेड चिली पावडर. एवढं काही जास्त मटेरियल लागत नाही याला बनवायला. अगदी सोप्या पद्धतीने दहा मिनिटात होईल अशी ही सुकटची चटणी आहे.
ही आपली सुकटची चटणी <coughs> रेडी झाली. पाच मिनटं थोडंसं हे होऊन द्यायचं, शिजवून द्यायची. तर ही चटणी झाली आपली. हे पहा कशी वाटते. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण आता.